पालडोंगरी येथील घरकुल लाभार्थ्यांना माननीय आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले घरकुल मंजुरी पत्र. दिनांक बावीस फेब्रुवारीला तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे माननीय आमदार श्री विजयभाऊ रहांगडाले यांच्या प्रमुख उपस्थितीत पालडोंगरी येथील घरकुल लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी पत्र प्रदान करण्यात आले. याप्रसंगी पंचायत समिती तिरोड्याचे सभापती माननीय तेजरामजी चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य प्रवीणजी पटले, जिल्हा परिषद सदस्य चत्रभुजजी बिसेन, पालडोंगरीचे सरपंच चंद्रकुमारजी चौधरी, उपसरपंच विनोदजी उईके, ग्रामपंचायतचे सचिव शैलेशजी परिहार, अंगणवाडी सेविका मीनाक्षीताई पटले, चित्ररेखाताई रहांगडाले, किरणताई कटरे, ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील गणमान्य नागरिक व घरकुल लाभार्थी उपस्थित होते. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून राज्यात महाआवास अभियान सुरू झाले असून या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुलांचा लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेदरम्यान लाभार्थ्यांनी पुढाकार घेऊन लवकरात लवकर बांधकाम पूर्ण करून आपल्या हक्काचे घर मिळवावे असा या महाआवास अभियानाचा उद्देश आहे.